मित्रो नमस्कार. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या संबंधीचे विद्यार्थ्यांचे परीक्षेसाठीचे हॉल तिकीट नवोदय विद्यालय समितीच्या वेब पोर्टलवर या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाले आहेत. तर ते डाउनलोड कशी करायची या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आज माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम प्रथम या ठिकाणी आपण गुगल क्रोम ब्राउझरमध्ये आलो आहोत. आपण कुठल्याही ब्राउझरमध्ये ओपन करू शकता. या ठिकाणी आपण नवोदय विद्यालय समिती एन व्ही एस अशा प्रकारे जर टाईप केलं तर या ठिकाणी आपल्याला नवोदय विद्यालय समितीची या ठिकाणी वेबसाईट ओपन झाली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता नवोदय विद्यालय समिती अशा प्रकारची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आपण या ठिकाणी क्लिक करू आणि या वेबसाईटवर आपण या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी नवोदय विद्यालय समितीच्या वेबसाईटवर आपल्याला <clears throat> या ठिकाणी एक सूचना आली आहे. त्या सूचनेला आपण या ठिकाणी कट करू. कट केल्याच्यानंतर आपण या ठिकाणी डेस्कटॉप व्हर्जन करून घेऊ. हां, या ठिकाणी आपला होम दिसत आहे. या तीन पट्ट्या आहे, ज्या ते तीन पट्ट्या आपल्याला दिसतात. या ठिकाणी आपण क्लिक केलं, या ठिकाणी होम दिसत आहे. होमवर आपण गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन नोटिफिकेशन यावर या ठिकाणी दिसतं. यावर क्लिक करायचं आहे ॲडमिशन नोटिफिकेशनवर. यावर आपण ॲडमिशन नोटिफिकेशनवर या ठिकाणी क्लिक करू. ॲडमिशन नोटिफिकेशनवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पहिलीच लिंक या ठिकाणी दिसत आहे की click here for download the admit card for class five class six J N V दोन हजार एकोणीस ही पहिलीच लिंक या ठिकाणी दिसत आहे. समोरच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला बाहेर जाणारा एक बाण आहे. ह्या बाणावर आपण क्लिक करू. या बाणावर आपण क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपण नवोदय विद्यालय समितीच्या मुख्य वेब पोर्टलवर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, जो आपल्याला ॲडमिशन फॉर्म भरताना आपण या ठिकाणी आपल्याला मिळालेला होता, <clears throat> phase दोनमध्ये माहिती भरताना, फेज वनमध्ये माहिती भरताना आपल्याला मिळालेला होता आणि पासवर्ड हा तो संबंधित विद्यार्थ्याचा या ठिकाणी जन्मतारीख असेल. त्यानंतर आपल्या या ठिकाणी हा दिसत असलेला कॅप्चा हा आपल्या या ठिकाणी खालच्या बाजूला या ठिकाणी टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून झाल्याच्यानंतर आपल्या या ठिकाणी लॉग इन म्हणायचं आहे.
एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र युजर I D आणि स्वतंत्र पासवर्ड आहे, त्यामुळं एकाच ठिकाणाहून सर्व विद्यार्थ्यांची हॉल तिकीट आपल्या या ठिकाणी डाउनलोड होणार नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्याचं डाउनलोड करण्यासाठी आपल्या या ठिकाणी स्वतंत्र लॉग इन करावं लागणार आहे. तर ते आपण या ठिकाणी लॉग इन करून घेऊ. आपलं लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर या ठिकाणी नवोदय विद्यालय समितीच्या पोर्टलवर या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजूला तीन लिंक दिसत आहेत, download registration form, download admit card आणि लॉग आउट अशा प्रकारचे आपल्या या ठिकाणी तीन ऑप्शन दिसत आहेत. रजिस्ट्रेशन फॉर्म आपण ऑलरेडी फॉर्म भरल्याच्या नंतर एक महिना दीड महिन्यापूर्वी डाउनलोड केलेला असेल, नसेल केलेला तर या ठिकाणी आपण तो डाउनलोड करून घ्या आणि त्याची प्रिंट काढून ठेवा. भविष्यामध्ये जेव्हा आपण नवोदय विद्यालयाला आपलं जर सिलेक्शन झालं विद्यार्थ्यांचं तर त्यावेळेस हा रजिस्ट्रेशन फॉर्म आपल्याला कामी येईल. त्यानंतर डाउनलोड ॲडमिट कार्ड हा दोन नंबरचा ऑप्शन आहे आणि <clears throat> यानंतर या ठिकाणी बाकीची त्या संबंधित विद्यार्थ्याची विषयीची या ठिकाणी माहिती दिली आहे. तर आपण डाउनलोड ॲडमिट कार्ड यावर या ठिकाणी क्लिक करू. डाउनलोड ॲडमिट कार्ड यावर आपण या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपण जर खाली आलो तर आपल्या या ठिकाणी डाउनलोड ॲडमिट कार्ड अशा प्रकारचं एक ऑप्शन दिसत आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला आपल्या ठिकाणी लिहून आहे सिलेक्ट मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, म्हणजे ॲडमिशन हॉल तिकीटवर आपल्याला सूचना ज्या आहेत त्या इंग्लिशमधून हव्या आहेत की हिंदीमधून हव्या आहेत त्या संदर्भात आपल्या ठिकाणी चेकबॉक्स करून घ्यायचं. मी या ठिकाणी हिंदीमध्ये म्हणतो आणि या ठिकाणी प्रिंट ॲडमिट कार्ड यावर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला ते are you sure you want to print admit card, तर या ठिकाणी ते ॲडमिट कार्ड या ठिकाणी डाउनलोड होण्यासाठी सुरुवात होईल या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि डाउनलोड झाल्याच्यानंतर हे पहा आपण या ठिकाणी पाहू शकतो अशा प्रकारे संबंधित विद्यार्थ्याचं या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे. संबंधित हे हॉल तिकीट आपण <clears throat> हे सध्या पी डी एफ स्वरूपात उपलब्ध झालेलं आहे. तर आपण आपल्या पद्धतीनं कुठल्याही संगणकावर किंवा मेलवर किंवा कुठे आपल्याला दुसरीकडे कुठेतरी शेअर करून घ्या आणि शेअर केल्याच्यानंतर त्या ठिकाणून आपण या ठिकाणी याची प्रिंट काढू शकता. अशा प्रकारे नवोदयच्या विद्यार्थ्यांचे जे काही आता परीक्षा होणार आहे लागलीच, तर त्या विद्यार्थ्याचे हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे या संदर्भातला हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब च्या बटनावर क्लिक करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील नवनवीन व्हिडिओ आपलं सर्वप्रथम या ठिकाणी पाहावयास मिळतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.